महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या विषयावरती सन्मान्य सदस्यांनी जी काही लक्षवेधी मांडली त्याच्यातल्या दोन मुद्द्यांबद्दल त्यांचा जो आग्रह आहे. पहिला मुद्दा असा आहे त्यांचा की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या उपचाराच्या वेळी त्यांनी सांगितलंय की तिथं बलून बदलावा लागेल किंवा आणखीन तिथं सिलेंडर जर असेल तर त्या सिलेंडरसाठी सुद्धा जे काही 10,000 रुपये लागतात वगैरे वगैरे. खरं तर आपण ही सगळी पॅकेजेस एकदा ठरवल्यानंतर त्या संबंधित हॉस्पिटल्सनं त्या सगळ्याची पूर्तता केल्यानंतर त्याचे क्लेम आपण देतोय आणि त्या क्लेममध्ये या सगळ्या गोष्टी इन्क्लूड असतील की ज्या सगळ्या ऑपरेटिव्ह करण्यासाठी आवश्यक आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं की इंडिव्हिज्युअल अशा एका दुसऱ्या गोष्टी अपेक्षित नाहीत, सगळ्याच गोष्टी गृहीत धरून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने त्या पॅकेजची रचना केलेली आहे आणि त्या पॅकेजचा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या महाराष्ट्रात होतोय. आता दुसरा मुद्दा त्यांचा जो आहे की तो सुद्धा महत्त्वाचा आहे की या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी सुद्धा जे काही एकूण चार्जेस आहेत या चार्जेसमध्ये अजून सुद्धा सुधारणा करणं आणि त्यासाठी एक कमिटी आम्ही जी नेमण्याबद्दल या उत्तरात ह्या प्रश्नाच्या लक्षवेधीच्या निमित्तानं जे उत्तर दिले त्याच्याबद्दल कधीपर्यंत आणि कशा पद्धतीने आम्ही काम करणार आहोत अशा पद्धतीची मागणी सन्मान्य सदस्यांची आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की आता ज्या पद्धतीनं आयुष्यमान भारत योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना असं एकत्रीकरण करून आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं 5 लाखाचं पॅकेज शासनानं जाहीर केलंय. साहजिकच पूर्वी 1.5 लाखापर्यंत जी काही एकूण योजना होती ती आता 5 लाखापर्यंत गेल्यानंतर आम्हाला पॅकेजेसमध्ये सुद्धा सुधारणा करता येईल. बऱ्याच डॉक्टरांची सुद्धा काही तक्रार होती, डॉक्टरांचे प्रतिनिधी, शासनाचे प्रतिनिधी आणि योग्य पद्धतीने एक पॅकेज आपण पुढच्या आयुक्तांच्या बैठकीनंतर जाहीर करू आणि त्याचा उपयोग राज्यातल्या अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व पेशंट्सना होईल. आपल्या एकूण आजारामध्ये जे काही 1300 1350 आजार आहेत आणि आयुष्यमान भारत योजना जी आहे ती सुद्धा तेवढ्याच प्रभावीपणानं राज्यात राबवण्यासाठी आपण एक मोहीम घेतोय. साहजिकच एका बाजूला 1300 1350 आपले आजार आहेत आणि केंद्र शासनाच्या आयुष्यमान भारत योजनेमध्ये 1900 आजार आहेत. त्यामुळे या दोन्ही आजारांचं ज्यावेळी आम्ही एकत्रीकरण करतोय त्यावेळी ह्या सगळ्या योजना येतील. तथापि त्याच्यामध्ये सुद्धा उणीवा असतील तर त्या सुद्धा दुरुस्त करून आपण निश्चितपणानं पुढील धोरणामध्ये आपण त्याचा समावेश करू. सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी काही मागणी मांडलेली आहे त्यापूर्वीच मी उत्तर दिलंय की ज्या पद्धतीनं आता नवीन जे पॅकेज 5 लाखाचं आपण करतोय त्याच्यामध्ये ह्या ज्या काही सगळ्या उणीवा आहेत त्या सगळ्या उणीवा सुद्धा दूर करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे आणि ते गरजेचं पण आहे. बऱ्याच वेळा असं होत असते की या सगळ्या गोष्टींसाठी जर काय दर अधिक घ्यायला लागले तर साहजिकच पेशंट पॅनिक होतो. त्यामुळे साहजिकच या सगळ्यांबद्दल जे डॉक्टर्स आहेत, प्रायव्हेट डॉक्टर्स, त्यांना सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये बोलणार आहोत, कारण नंतर त्या सगळ्यांच्या ज्या तक्रारी येतात त्याच्यापेक्षा त्यांचंही म्हणणं महत्त्वाचं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्या पॅकेजचा उपयोग लोकांना होईल. सभापती महोदय, या सगळ्या गोष्टी दोन्ही आरोग्याच्या ज्या काही दोन्ही केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजना आहेत त्याच्यामध्ये समावेश आहे, त्यामुळे निश्चितपणाने त्याचा त्याच्यात समावेश आहे. जर त्याच्यात नसेल तर निश्चितपणाने त्याच्याबद्दल विचार करता येईल.